सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी सेवेकरांचं PRIYA _ LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संकष्टी चतुर्थीला कोणती अशी गणपती बाप्पांची सेवा करायची हे सांगणार आहे. तर प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी म्हणतो. तर गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, तसेच विघ्नहर्ता सुद्धा आहे. आपण कुठलंही शुभ कार्य करत असताना प्रथम गणपती बाप्पांची सेवा करतो. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येतेच. संकष्टी चतुर्थी म्हणजे सर्व गणेश भक्तांचा आवडता दिवस. गणेश गणपती ही बुद्धीची देवता असते. तर आपण कोणतंही काम सुरू करण्या करताना प्रथम गणेशालाच वंदन करतो, म्हणजेच गणपती बाप्पांचीच उपासना करतो. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांना कोणत्या वस्तू संकष्टी चतुर्थीला अर्पण करायच्या आहेत, तसेच गणपती बाप्पा आपा सर्वांना बुद्धीची देवता आहे, त्यामुळे त्यामध्ये आपण कोणतंही कार्य जरी सुरू केलं तर आपण गणपती बाप्पाची पूजनापासूनच ती सुरुवात करतो. गणपती बाप्पा हे आपल्या भक्तावर आलेलं संकट, दुःख त्यांच्या आयुष्यातून नाहीसे करतात, त्यांच्या आयुष्यातील विघ्नही नाहीसे करतात. त्यामुळे सर्व भक्तांचा गण गणेश चतुर्थी हा आवडता दिवस असतो. त्यामुळे ह्या गणेश चतुर्थीला सर्व गणपती बाप्पांचे भक्त असतात ते उपवास करतात. काहींना उपवास करणे शक्य नसते तरी त्यांनी ह्या सेवा नक्कीच करा, जे मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्या घरामध्ये जी गणपतीची मूर्ती असते त्या गणपतीच्या मूर्तीवर प्रत्येक भक्तांना अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करत असताना आपल्याला गण गणपती अथर्व शीर्षक तसेच गणपती स्तोत्र ह्या ह्याचे पठण करायचे आहे. तर गणपती अथर्व शीर्षक पठण करत असतानाच आपल्याला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ज्यावेळी मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर त्या त्याचे जे तीर्थ असते ते तुम्ही घरातल्या सर्वांना द्यायचं आहे. आणि ते तीर्थ इतके उच्च कोटीची सेवा आहे ना ही गणपती अथर्व शीर्षाची, त्यामुळे ते तीर्थ तुम्ही घरातल्या सर्वांनी प्राशन करायचे आहे. गणपती अथर्व शीर्षक ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च अशी सेवा आहे. तर आपल्याला गणपती अथर्व शीर्षक पठण करण्यात जरी जमत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबला लावून ऐकू शकता, कारण गणपती अथर्व शीर्षक हे थोडे संस्कृतमध्ये आहे, तरी पण तुम्ही त्यातून प्रयत्न करा की गणपती अथर्व शीर्षक पठण करण्याचे, कारण ही खूप मोठी उच्च अशी सेवा आहे. त्याच्यानंतर आपण गणपतीचे स्तोत्र म्हणायचे आहे, मंत्रही म्हणायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला एका हातामध्ये एकवीस दुर्वांची एक पेंडी, म्हणजे एकवीस दुर्वा असतात त्याची एक पेंडी हातामध्ये घ्यायची आहे. त्याच्यावर पुन्हा आपल्याला गणपती अथर्व शीर्षक, गणपती स्तोत्र याचं पठण करायचं आहे. तुम्ही ते तुमच्या हातामध्ये धरूनच पठण करायचं आहे आपल्याला. आपण घरातल्या मुलांच्या लहान मुलांच्या हातामध्ये दिलं तरी सुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर ते गणपतीच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. ज्यावेळेला आपण ती दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करत असतो त्यावेळेला जे दुर्वांचं देठ असतं ते गणपतीच्या बाजूला करायचं आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत, तसेच त्यांना जास्वंदीचं लाल फूलसुद्धा खूप प्रिय आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शक्य असेल तुम्हाला त्या दिवशी तर लाल फूल आणा, म्हणजे जास्वंदीचं फूल हे स्वा हे गणपती बाप्पांना अर्पण करा. संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांना ज्या ज्या वस्तू अतिशय प्रिय आहेत त्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच दुर्वा, जास्वंदीचं फूल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती अथर्वशीर्षक याचं पठण करायचं आहे. हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर गणपती बाप्पांना मोदकसुद्धा अतिशय प्रिय असतात, त्यामुळे आपण जर दर संकष्टी चतुर्थीला एकवीस मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. पण काही वेळेला आपल्याला दर चतुर्थीला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवणे शक्य नसते. तर तुम्ही त्या दिवशी काय करायचं आहे, तर तुम्ही त्या दिवशी थोडासा गूळ घ्यायचा, तो किसायचा आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे करायचे, असे एकवीस गोळे करायचे आणि ते तुम्ही गणपती बाप्पांना घरातल्या गणपतीला अर्पण केले तरी चालतील चालेल. किंवा आपल्याला आपण गणपती बाप्पांचे भक्त आहोत, त्यामुळे गणपती बाप्पांची जी उपासना करतात, जे उपवास करतात ते ह्या दिवशी मंदिरामध्ये जातातच. त्यावेळेला तुम्ही जर मंदिरामध्ये जाऊनसुद्धा ही सेवा केली तरी चालते. म्हणजे गुळाचे छोटे छोटे गोळे करायचे एकवीस. आपल्याला जर मोदका मोदक एकवीस करणे शक्य नसेल तर तुम्ही गूळ आणून तो घरी किसायचा आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे करायचे आणि ते एकवीस गोळे गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा. त्यातील थोडे एक पाच सहा गोळे तुम्ही घरी घेऊन येऊ शकता प्रसाद म्हणून, आणि घरी आल्यानंतर तुम्ही त्या ते गोळे सर्व घरातील व्यक्तींना प्रसाद म्हणून खाऊ शकता. किंवा ही सेवा तुम्ही घरातही करू शकता आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊनही करू शकता. त्या दिवशी सर्व भक्तांनी गणपती अथर्व शीर्षक आणि गणेश स्तोत्र याचं पठण हे करायचंच आहे. तुम्ही वेळात वेळ काढून हे पठण करायचंच आहे. जरी तुम्हाला वेळ नसेल त्या दिवशी या बाकीच्या गोष्टी करण्यासाठी तरीसुद्धा गणत गणपती अथर्व सॉरी गणपती अथर्व शीर्षक हे मंदिरात जाऊन किंवा तुम्ही घरातल्या देवाऱ्यापाशी पठण करायचं आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला गणपती बाप्पांच्या सेवा ह्या दिवशी काय करायचं सांगितल्या. तसेच तुम्ही संध्याकाळी ज्या वेळेला गणपती बाप्पांची आरती करता, तसं म्हणायला गेलं तर आपण गणपती अथर्व शीर्षक हे घरामध्ये रोजच पठण केले पाहिजे. तुम्हाला जर त्या दिवशी जास्तीत जास्त वेळ असेल तर गणपती अथर्व शीर्षाचं तुम्ही अकरा वेळासुद्धा पठण करू शकता. अकरा वेळा पठण केल्यानंतर संकष्टी चतुर्थीला प्रत्येक भक्तजन गणपतीच्या मंदिरामध्ये गणपतीचे दर्शन घ्यायला नक्कीच जातो. इतर वेळेला जरी आपल्याला ह्या गोष्टी जमत नसल्या तरी आपण संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला नक्कीच जातो. तर तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षक हे नक्कीच म्हणा, कारण ही सेवा खूप उच्च अशी सेवा आहे. त्यामुळे त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षक, गणपती स्तोत्र हे म्हणलंच पाहिजे. तसं गणपती अथर्व शीर्षक घरामध्ये रोज पठण केल्यामुळे सुद्धा खूप अशा चांगल्या गोष्टी घडत जातात. आपल्या आयुष्यातील संकटे नाहीशी होतात. आपल्याला गणपती बाप्पा अर्थातच बुद्धी. तर अशा प्रकारे मी तुम्हाला गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीला कोणती सेवा करायची हे सांगितलेलं आहे.
तर काही वेळेला काही जणांना ह्या सेवा करणे शक्य नसते, तरीसुद्धा संकष्टी चतुर्थीला तुम्ही वेळात वेळ काढून ह्या सेवा करा. कारण गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचं फूल हे खूप प्रिय आहे आणि त्या दिवशी तुमच्या घरामध्ये गण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर हा अभिषेक हा झालाच पाहिजे. जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षक आणि गणपती बाप्पांचा मंत्र पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम गण गणपते मन ओम गण गणपते नम या मंत्राचा एकवीस वेळा किंवा अकरा वेळा जप करा. तसेच अजून एक तुम्हाला मंत्र सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा तुरितनाशना कृपा करा, हा मंत्र तर तसेच अजून एक मंत्र सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा तुरितनाशना कृपा करा, या मंत्राचा तुम्ही एकवीस वेळा किंवा अकरा वेळा जप करू शकता. ही हा मंत्र अतिशय उच्च असा मंत्र आहे. याच्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात, आपल्यावर आलेले संकट नाहीसं करतात. असा तुम्हाला एक मंत्र सांगितलेला आहे. अजून एकदा हाच मंत्र सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा तुरितनाशना कृपा करा, हा दुसरा मंत्र झाला. आता तुम्हाला मी तिसरा मंत्र एक सांगते, त्याची सेवा सांगते. मला पहिले दोन मंत्र सांगितलेले आहेत आणि त्याची सेवाही सांगितली. आता मी तुम्हाला तिसरा मंत्र सांगते, ज्याच्या तिसरा मंत्र मी तुम्हाला सांगते. भीमसेनी कापूर घ्यायचा, त्याच्यावर एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र अजून एकदा सांगते, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा, अकरा वेळा जप करायचा आणि त्याच्यानंतर तो जो कापूर असतो, खोबऱ्याचा तुकडा असतो, तो वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचा आहे. अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीला आपण ही सेवा करायच्या आहेत. त्यामुळे गणपती बाप्पा तुमच्या मनातील सर्व इच्छा नक्की पूर्ण करतील. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.